स्वामी. लक्षात घ्या, गुरुवर्य गोविंद बाबा यांचे गुरु विष्णू बाबा पुरी यांचे सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज. प्रसंग बघा, आपल्याला ज्या चिंतन ऐकायचं आहे. आता गुरु येतात, गुरु आल्यानंतर शक्तिपात करतात. बघा, लक्षात ठेवा, बारकाईने चिंतन ऐका. गुरु येतात, शक्तिपात करतात. मग गुरु शक्तिपात किंवा सद्गुरु शक्तिपात करतात कसे? सद्गुरु शक्तिपात करतात नजरेने, सद्गुरु शक्तिपात करतात स्पर्शाने, सद्गुरु शक्तिपात करतात शब्दाने आणि सद्गुरु शक्तिपात करतात स्वप्नात. सद्गुरु स्पर्शाने शक्तिपात करतात, बोलून शक्तिपात करतात, नजरेने शक्तिपात करतात आणि स्वप्न शक्तिपात करतात. विठ्ठल. शक्तिपात, सद्गुरु शक्तिपात करतात. शक्तिपात पैठणला रेड्याच्या मुखी वेद वाजवायचे होते. रेडा समोर आहे, माऊली गेले, रेड्याच्या नजरेतून नजरेला शक्तिपात, नजरेने शक्तिपात केला आणि जवळ गेले आणि रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला, स्पर्श शक्तिपात, नजरेचा शक्तिपात केला आणि रेड्याच्या मुखातून वेद वधू लागला. म्हणजे स्पर्श शक्तिपात, नजरेचा शक्तिपात. आणि आता लक्षात घ्या, कठीण शब्दाने शक्तिपात. शब्द चार प्रकारचे महावाक्य आहे, चार प्रकारचे वेद आहेत, चार महावाक्य, चारही वेदांचे चार महावाक्य आहेत. प्रज्ञा ब्रह्मास्मी हे महावाक्य आहे, अहम ब्रह्मास्मी दुसरं महावाक्य, अहम आत्मा ब्रह्मास्मी आणि तत्वमसी. चार प्रकारचे वेद आणि चार प्रकारचे महावाक्य. आता हे महावाक्य शब्दाने त्या साधकाच्या मस्तकावर हात ठेवून म्हणावे लागतात, तेव्हा शक्तिपात होतो, अनुग्रह होतो. आता निवृत्तीनाथ दादांनी जेव्हा गैनीनाथ महाराजांच्या जवळ होते तेव्हा गैनीनाथ महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांना कृष्ण भक्ती सांगितली, संजीवनी विद्या सांगितली, ब्रह्मविद्या सांगितली, शक्तिपात करून सांगितली. त्या निवृत्तीनाथ महाराजांनी मुक्ताबाईला अनुग्रहित करताना अहम आत्मा ब्रह्मास्मी या महावाक्याचा उपदेश केला. अहम आत्मा ब्रह्मास्मी या महावाक्याचा वापर केला आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या स्वप्नामध्ये त्यांचे गुरु आले, त्यांच्या गुरुने तत्वमसी महावाक्याचा, तत्वमसी महावाक्य, तत्मसी, तत्वमसी, ते ब्रह्म मी, ते ब्रह्म तू.
तत्वमसी. जगद्गुरु तुकाराम महाराजांचे दोन अभंग लक्षात घ्या. झाला प्रेत रूप शरीराचा भाव, रक्षियेला ठाव स्मशानीचा, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, म्हणती हाय हाय यमधर्मा, वैराग्याच्या क्षणी लागल्या शरीरा, ज्ञानाग्नी भरभरा ब्रह्मत्वसी, फिरविला घट फोडिला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली. तत्वमसी विद्या, बघा, तत्वमसी विद्या ब्रह्मानंद सांग, तोची झाला अंग तुका. म्हणजे तत्वमसी महावाक्य. आणि पुन्हा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग. जेव्हा गुरुकृपा झाली, माझ्या मनाची काय अवस्था झाली बघा.
उजळला दीप गुरु कृपे, उजळला दीप गुरु कृपे.
जगद्गुरु तुकाराम महाराजांचा एक अभंग. रक्त श्वेत कृष्ण पीत प्रभा भिन्न, ते रक्त श्वेत कृष्ण पीत प्रभा भिन्न, चिन्मय अंजन दिदले डोला, तेणे चिन्मन गुणे दिव्य दृष्टी झाली, कल्पना निघाली द्वैता द्वय, न झाला प्रपंच आहे परब्रह्म, अहम सोम ब्रह्म आकलले. तत्वमसी विद्या ब्रह्मानंद सांग, तोची झाला अंग तुका. लक्षात घ्या, ही अवस्था जगद्गुरु तुकाराम महाराजांची झाली. मग जेव्हा अवस्था अशी होते तेव्हा विश्वची माझे घर, हे विश्व हेच माझं घर आहे. ज्ञानेश्वरच्या 12व्या अध्यायामध्ये माऊली म्हणतात, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. मग याही वरी पार्था, जे माझ्या भजनी असतात तयाचे मी माथा मुकुट करी, पुरुषार्थ सिद्धी चवती घेऊन आपुल्या हाती, रिघाला तो भक्ती पंथू जगात येती. जगाला भक्तीचा मार्ग देण्याकरिता माऊली तुम्ही आलेले आहात. ज्याप्रमाणे नदीचं पाणी शांत असतं त्याप्रमाणे शांत व्हा. अभंगाचं दुसरं अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश करतात, तुम्ही पावन मनाचे आहात, विश्वाचं कल्याण करण्याकरिता आलेले आहात. ज्याप्रमाणे नदीचं पाणी कधीही बघा शीतल आणि शांत असतं, जल हे शांत असतं, तुम्ही शांत व्हा. आणि अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा जेव्हा आपण विचार करू तेव्हा अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये काय सांगितलंय? संती मानावा उपदेश. लक्षात ठेवा, संती म्हणजे गुरुचा उपदेश मानावा. गुरुवर्य गोविंद बाबा वाघदरीमध्ये रात्रभर साधना केल्यानंतर निवृत्तीनाथ दादांच्या मंदिरामध्ये यायचे. निवृत्तीनाथ बाबांच्या मंदिरामध्ये बघा सकाळचा काकडा, दिवसभर भजन आणि त्यानंतर संध्याकाळचा हरिपाठ. हरिपाठ उरकला, वाघदरीमध्ये जाण्याकरिता निघाले आणि रस्त्यामध्ये दिव्य पुरुष मिळाले. ते होते आमचे निवृत्तीनाथ. गुरुवर्य बघा संती मानावा उपदेश. निवृत्तीनाथांनी उपदेश दिला गुरुवर्य गोविंद बाबांना, तुम्ही साधना करा. कुठे साधना करू आणि कशी साधना करू. हा उपदेश निवृत्तीनाथ दादांनी गुरुवर्य गोविंद बाबांना दिला आणि तो उपदेश गुरुवर्य गोविंद बाबांनी ब्रह्मगिरीवर साधना करून पूर्णत्वास नेला. कारण ती साधना एवढी सोपी नव्हती. या शरीरामध्ये असलेले सातही चक्र एकदा साधनाला बसले की अन्न पाणी ग्रहण न करता 7 दिवसाची साधना करायची होती. मुलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र आणि आज्ञा चक्र आणि सहस्त्रदल कमल चक्रापर्यंत कुंडलिनी शक्ती जागृत करायची होती. ही साधना सद्गुरूंनी सांगितली. साप येत होते, वाघ येत होते, संपूर्ण शरीराला वाघाने घेरलं होतं, परंतु आपली साधना अपूर्ण नाही सोडली. का? माझ्या सद्गुरूंनी सांगितलेली आहे ती साधना मी पूर्ण करतो. गुरुंनी दिलेला शब्द. ब्राह्मणी गावामध्ये माऊली होते, निवृत्तीनाथ दादा होते, सोपान काका आणि मुक्ताबाई होते. ज्ञानेश्वरीची रचना झालेली होती तेव्हा ज्ञानेश्वरीला ज्ञानेश्वरी म्हणत नव्हते, तेव्हा भावार्थ दीपिका म्हणत होते. जेव्हा आमच्या नाथ बाबांना स्वप्नामध्ये दृष्टांत झाला, आळंदीला आले, माऊलींच्या जवळ 3 दिवस राहिले, त्यावेळेस माऊलींनी नाथ बाबांना एक शुद्ध ज्ञानेश्वरीची प्रत दिली आणि आपले भावार्थ दीपिका शुद्ध करण्याचं काम केलं. ती भावार्थ दीपिका शुद्ध केल्यानंतर त्याला नाव दिलं ज्ञानेश्वरी. आणि ही भावार्थ दीपिका याचं लिखाण पूर्ण झालं होतं. आणि तेव्हा निवृत्तीनाथ दादा, बघा सद्गुरू निवृत्तीनाथ दादाने ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं, गीतेवर तुमचा भाव तुम्ही प्रकट केला, गीतेवर तुमचा भाव तुम्ही प्रकट केला, परंतु तुमचा अनुभव काय? मी स्नानाकरिता चाललोय. स्नानाकरिता म्हणजे पवित्र अशा जलाच्या ठिकाणी जाण्याकरिता काही दिवस लागले. आणि तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी अमृत अनुभवाचं लिखाण, अमृत अनुभव लिखाणाला सुरुवात केली. 10 प्रकरण लिहिली. या 10 प्रकरणामध्ये 2 नंबरचं प्रकरण आहे गुरुश्रवण. आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून गुरुश्रवणावर चिंतन करणं गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल. बघा आता जे चिंतन होईल, आता जे आपण अमृता अनुभव मांडणार आहोत 10 मिनिटामध्ये, या अमृता अनुभव वाचल्यानंतर माझे गुरु, माझे सद्गुरू किती मोठे आहेत ते बघा. माझे सद्गुरू म्हणजे तुमचे सद्गुरू, आपले गुरुवर्य गोविंद बाबा आणि आपल्या वारकरी संप्रदायामध्ये असलेले आपले सद्गुरू किती मोठे आहेत ते अमृत अनुभव वाचल्यानंतर कळेल. अमृत अनुभव श्री गुरुश्रवण याचं लिखाण करत असताना 2 नंबरच्या प्रकरणामध्ये 80 ओव्या लिहिल्या, 80 ओव्या. 80 ओव्यामध्ये बघा 2 नंबरची ओवी अशी म्हणते, अविद्येच्या आडवे भुजित जीवपणाचे भवे, तया चैतन्याचे धावे कोरोनाचे. जीवामध्ये, जीव स्वरूपामध्ये असताना अविद्या म्हणजे अज्ञान. जीवाच्या व्याख्येमध्ये जीव, जीवाची व्याख्या लक्षात घ्या. जीव म्हणजे वृत्ती, वृत्तीच्या अधिष्ठान चैतन्य, त्याचा पडलेला आभास म्हणजे जीव. या जीव स्वरूपामध्ये अज्ञान सुद्धा आहे, या जीव स्वरूपामध्ये ज्ञान सुद्धा आहे. मग अविद्येच्या आडवे म्हणजे अज्ञानाला आडवं आणि चैतन्य म्हणजे ज्ञान स्वरूप. अविद्येला बाजूला करण्याची ताकद फक्त सद्गुरूमध्ये आहे. आज गुरुपौर्णिमा आहे, लक्षात घ्या. त्यानंतर ओवी नंबर 7 मध्ये लक्षात घ्या, महत्वाची ओवी 2, 3, 4 ओव्या किती महत्वाच्या बघा. सामर्थ्याचे नि बिके, शिवाचेही गुरुत्व जिंके, आत्मा आत्मरूप देखे, आरिसाजे जिये. आरशामध्ये ज्याप्रमाणे आपल्याला आपण दिसतोय त्याप्रमाणे अंतर आत्म्यामध्ये परमात्म्याला दाखवण्याची ताकद फक्त सद्गुरूंमध्ये आहे. सामर्थ्याचे नि बिके, शिवाचे गुरुत्व जिंके. शिव धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष. बघा, शिव आणि गुरु आपल्याला काही विभागणी नाही करायची, पण शिव फक्त आपल्याला धर्म अर्थ काम आणि मोक्ष देतो, परंतु गुरु आपल्याला काय देतो? आता पुढे ऐका, पुढच्या ओवीमध्ये माऊली म्हणतात, जीवपणाचे नि त्रासे, जीवपणाचे नि त्रासे, या वया आपुल्या जसे, शिव ही मुहूर्त पुसे, जया जोशी याते. जीवपणाचे नि त्रासे, यावया आपुल्या जसे, शिव ही मुहूर्त पुसे. लक्षात घ्या, किती महत्वाची ओवी आपल्या सद्गुरूंबद्दल आहे. आपल्याला अभिमान आहे वारकरी संप्रदायाचे निवृत्तीनाथ दादा. शिव जेव्हा जीव स्वरूपात येतात, शिव म्हणजे शंकर, जेव्हा जीव स्वरूपामध्ये येतात आणि जीव स्वरूपामध्ये आल्यानंतर ते जीवपणाला त्रासतात. त्रास येतो त्यांना जीवपणाचा, आणि जीवपणाचा त्रास आल्यानंतर यावया आपुल्या जसे, त्यांना असं वाटतं हा जीवपणा नको, आपलं ध्यान साधना बरी आहे. मग ध्यान साधना जर बरी आहे तर मी आता ध्यान साधनेला जाण्याकरिता, योग साधनेला जाण्याकरिता जो शिव, लक्षात घ्या, शिव सुद्धा माझे गुरु राय, माझे सद्गुरु निवृत्तीनाथ रायना मूर्त विचारतात. किती मोठे आपले निवृत्तीनाथ दादा आहेत, लक्षात घ्या. शिव स्वतः निवृत्तीनाथ दादांना मूर्त विचारतात. यावया आपुल्या जसे शिव ही मूर्त पुसे जया जोशी याते. पुढची ओवी बघा. निवृत्ती जया नाव, निवृत्ती जया बरव, निवृत्ती जया नाव, निवृत्ती जया रिनव, निवृत्ती जया बरव, निवृत्तीची. 3.5 चरणामध्ये 4 वेळा निवृत्ती निवृत्ती सांगितलं. जिकडे बघावं तिकडे निवृत्ती. आणि त्यानंतर पुन्हा 72 नंबरच्या ओवीमध्ये माऊली म्हणतात, आपणा देऊनी राती दिवसा आणि उन्नती, प्रवृत्तीवरी निवृत्ती नोहे तैसा. आपणा देऊनी राती दिवसा आणि राती, प्रवृत्तीवरी निवृत्ती नोहे तैसा. सूर्याचं उदाहरण दिलं. सूर्य आपल्या ठिकाणी दिवस आणि रात्र आहे. सूर्य आणि पृथ्वी यांच्या भ्रमणभूमीमध्ये आपल्याला दिवस आणि रात्र दिसतात, परंतु सूर्याच्या ठिकाणी रात्र नाही. त्याप्रमाणे माझे सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज यांच्या ठिकाणी अज्ञान नाही, प्रकाश आहे. लक्षात घ्या. म्हणून संती मानावा उपदेश आणि त्याप्रमाणे निवृत्तीनाथ महाराजांचा उपदेश अमृतानुभव लिखाण केलं. आणि मुक्ताबाई आमच्या ज्ञानेश्वर महाराजांना म्हणतात, माझा उपदेश आहे, तुम्ही कोणी तुम्हाला जर म्हणाल, तुम्हाला त्रास दिला, शब्दाने बोलले असतील, क्रोधाने बोलले असतील, त्यांना वाईट वाटून घेऊ नका. आणि संतांचा उपदेश अभंग किती
शब्द झाले क्लेश, शब्द झाले क्लेश, शब्द झाले शब्द झाले क्लेश, शब्द झाले क्लेश,
मुक्ताबाई आदिमाया 1400 वर्ष जगले. चांगदेव महाराज 1400 वर्ष जगले. समाधी अवस्थेमध्ये जायचे आणि समाधी अवस्थेमध्ये गेल्यानंतर एखादी व्यक्ती मयत झाली की त्यांच्या जवळ नेऊन ठेवलं आणि जवळ नेऊन ठेवल्यानंतर प्रेताचा ढीग व्हायचा. आणि चांगदेव महाराज उठले आणि डोले उघडले की जेवढी प्रेत होती तेवढी जिवंत व्हायची आणि तेवढी जिवंत व्हायची. आमच्या मुक्ताबाई जवळ गेल्या आणि मुक्ताबाई जवळ गेल्या आणि सांगितलं, काय रे गुरुदादा, हा प्रेतांचा ढीग का? गुरुदादाने सांगितलं चांगदेव महाराजांचं वैभव. अहो प्रेतांना जिवंत करणं एवढं कठीण आहे होय. एका 200 वर्षापूर्वीच एक कुत्र्याचं हाडूक भेटलं मुक्ताबाईच्या हातात. ते हाड फक्त मुक्ताबाईने फक्त फिरवलं आणि फेकून दिलं, संपूर्ण प्रेत जिवंत झाली. आणि वैभव बघा, ज्या कुत्र्याचं हाडूक होतं ते फेकल्यानंतर ते कुत्र सुद्धा जिवंत झालं आणि भुकत भुकत पळालं. चांगदेव महाराज उठले, अरे आज तर एकही प्रेत नाही. संपूर्ण प्रसंग कळाला. चांगदेव महाराज आले, मुक्ता ज्ञानेश्वर महाराज या त्यांची सर्वांची गणाभेट झाली. 65 ओव्या सांगितल्या माऊलींनी. प्रसंग मोठा आहे, परंतु त्या 65 ओव्यांचा अर्थच त्या चांगदेव महाराजांना नाही कळाला. मग 65 ओव्यांचा अर्थ केव्हा कळाला? गुरुपौर्णिमा लक्षात घ्या. मुक्ताबाईने उपदेश केला, उपदेश. ऐक चांगया, मुक्ताबाईंचा उपदेश आहे. ऐक चांगया, फल फलाशी आले, येऊन नासूनी गेले. सोडी सोडी रे भवाची भ्रांती, तेने होय आज्ञान निवृत्ती.
चांगा वटेश्वर फळला, विज्ञान परिपाकाला. आणि मुक्ताबाईने त्या चांगदेव महाराजांना उपदेश केला. आणि ज्या दिवशी उपदेश केला, 1400 वर्षाचा, 14 वर्षाच्या मुक्ताबाईला सांगतो, आज जन्माला. जेव्हा सद्गुरू आपल्या, बघा, मंदिराचं सुद्धा नवीन तुमचं मंदिर आहे, ते अपूर्ण केलेलं आहे. जेव्हा आमचे निलोबाराय ध्यान अवस्थेमध्ये गुरुचा धावा करत होते, गुरुचा धावा, गुरु आले आणि तत्वमसी महावाक्याचा वापर जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केला, तेव्हा त्यांच्या मुखामधून शब्द बाहेर पडले, पूर्ण केला, पूर्ण केला. लक्षात घ्या, या अभंगामध्ये शेवटच्या चरणामध्ये निलोबाराय म्हणतात, केला नीला केला नीला केला नीला पावन. म्हणजे जेव्हा सद्गुरू आपल्यावर हात ठेवतात, तत्वमसी महावाक्याचा वापर करतात, तेव्हा जीव पवित्र होतो, पावन होतो. आणि असं असताना माऊली, तुमच्या मनामध्ये काय झालंय? तुम्ही मनामध्ये या जीवाने दिलेला त्रास, शब्द शस्त्र झाले क्लेश, या जीवाने तुम्हाला कोण बोललं असेल, कोणी त्रास दिलेला असेल, लक्षात घ्या, ताटीचे अभंग, इतुके टाकूनी शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आशा दंभ अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मन मारून उन्मन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. पुन्हा एकदा शुद्ध मार्ग धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. गंगाजल हृदयी धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्व तारुनी आपण तारुनी विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आणि हा उपदेश मुक्ताबाईंनी केला. तुम्ही विश्वाचं तारणहार आहात, विश्वाला तारण्याकरिता आलात, जड जीवांचा उद्धार करण्याकरिता आलेला आहात. तुम्ही तुमच्या मनामध्ये असलेला द्वेष भाव बाजूला करा आणि ताटी उघडा अभंगाचं.
विश्वप्रात ब्रह्मदोरा, विश्वप्रात दोरा, दाटी उघडा ज्ञानेश्वरा, दाटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन योगी पावन.
विठोबा.
हरी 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 हरी.